टॉप स्पीड किती आहे?
65.
60. हे चांगलं आहे उलट, ॲक्सिडेंटचं प्रमाण पण कमी राहील.
हं.
आणि हे पण आणि एक फुल चार्जिंग होण्यासाठी किती वेळ लागत असतो?
3 ते 3.5 तास लागतात एका चार्जला, 3-4 तास.
बरं, त्यासाठी वेगळं काही तुम्हाला हे करावं लागतं, चार्जिंग स्टेशन करावं लागतं?
नाही ना, आपल्या घरी करू शकतात.
नाही, नाही, नाही.
घरची चार्जिंग तुम्ही.
प्लस तुम्ही जर वरती कोणी फ्लॅटमध्ये वगैरे राहत असेल, सेकंड फ्लोअरवरती, थर्ड फ्लोअरवरती, तर बॅटरी बाहेर काढून तुम्ही घरात पण चार्ज करू शकता.
बॅटरीचं वजन किती आहे मग?
बॅटरीचं साधारणतः एक 8 ते 9 किलो वजन आहे.
बरं. ही कोणती कंपनी आहे?
ही बिबॉस कंपनीची स्कूटर आहे, जितेंद्र कंपनीचे, 4-5 कंपनीचे आपल्याकडे स्कूटर आहे हिरोचे आहे.
हिरोची स्कूटर आहे.
त्याच्यानंतर
सध्या ही गाडी खूप चालते.
हां, ते दिसतेच भारी दिसते.
बाईक.
हे मॅन्युफॅक्चरिंग पुण्याला आहे.
ओके.
आणि सगळे वाटतं नाशिकला बनतात, पुण्याला बनतात, आपल्याकडलं सगळं. आणि तक्रार हिरो आहे. म्हणजे आम्ही आता बघितलं
ते मागं बऱ्याच इलेक्ट्रिक बाईकमध्ये.
त्या सुरुवातीला
हां,
स्टार्टिंगला झालं ते सर्व.
सुरुवातीला खूप पेटल्या होत्या.
कशामुळे प्रॉब्लेम होता तो?
ते ह्याच्यामुळे की गाडी उन्हामध्ये वगैरे पार्क करून ठेवायची 2-2, 3-3 तास, त्याच्यामुळे बॅटरी हीट व्हायची आणि बाहेरून रनिंग करून आल्यानंतर लगेच चार्जला लावल्यामुळे बॅटरी ऑलरेडी आपली रनिंगमध्ये गरमच असायची, हीट झालेली होती, त्याच्यामुळे ते स्पार्किंग व्हायचं.
ओके.
त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की ह्या गाड्या मार्केटमध्ये आल्या, नितीन गडकरी साहेबांनी आणि नरेंद्र मोदींनी लॉन्चिंग केलं आणि जे आपल्या घरी कंपन्या काढतात ना, तशा लोकांनी ते बॅटऱ्या तयार केल्या आणि त्याच्यावर चालवायला लागले. मग ते पेटायला लागल्या. आणि ज्या रेप्युटेड कंपनी, आता आमच्याकडे जी जितेंद्र कंपनी जी आहे, एकदाही आत्तापर्यंत त्याच्यामध्ये काही झालेलं नाही. किंवा हिरो जी आहे यांच्यामध्ये कोणालाच प्रॉब्लेम आला नाही. जे नवीन कंपन्या ज्या होत्या, मग शासनाने काय केलं, आता लायसन देणं त्यांना बंद केलं.
ओके.
ज्या अधिकृत कंपन्या आहेत आणि काही त्यांनी अटी टाकल्या, ह्या ह्या सगळ्या अटींमध्ये बसेल तरच त्या रॅमची बॅटरी असेल तर ती लावायची.
बरं.
आत्ता एकही घटना तुम्हाला आलेली नाही बघा, म्हणजे आत्तापर्यंत एकही घटना घडलेली नाही.
हं.
त्याच्यामध्ये फक्त आता रेप्युटेड कंपनी ज्या आहेत मान्यताप्राप्त तेवढ्याच राहिल्या आणि आता एकही गाडी पेटलेली नाही किंवा तसा काही प्रकार आला नाही. पण एक वर्षापूर्वी खूप त्याचं हे होतं.
हो ना.
आणि त्याच्यामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम असा होता की त्यांना प्रपोगंडा खूप केला पेट्रोल कंपन्यांनी.
बरोबर, इंडियातल्या.
म्हणजे एखादी गाडी तर ती काही 40-50 हजाराला तयार व्हायची ना, 40-50 हजाराची गाडी पेटवून द्यायची आणि मग गाड्या पेटतात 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 असं करून एवढा प्रपोगंडा पेट्रोलवाल्यांनी केला आणि पेट्रोलला खूप वाईट अवस्था होणार आहे पेट्रोलवाल्यांची.
हो हो.
तर ही 12 रुपयात आपल्याला दिवसभर परवडते, 12 ते 20 रुपये,
2 युनिट पडतात एका चार्जला.
म्हणजे आपण 100
आणि ते आपण सोलारवर समजा जर केलं तर?
सोलरवरती पण चार्ज करू शकतात तुम्ही.
त्याचं फार कमी पडेल.
नंतर मग तुम्हाला काय हेच नाही, मेंटेनन्सच नाही काय नाही.
साहेब इकडे आमच्या मेंटेनन्स नाही त्याला काय, त्याच्यामुळे पेट्रोल कोण घ्यायला तयार नाही. मग त्या लोकांनी तो प्रोपोगंडा केला. पण आता किती पण काही केलं तर कुठलीही गाडी, म्हणजे आम्ही तर 1.5 वर्ष झाले मला, 1.5 वर्षामध्ये आमच्याकडे एक पण कंप्लेंट आली नाही. कारण आम्ही गाडी विकतानाच नाशिकवाले जितेंद्र कंपनी आहे नाशिकची, त्यांचीच गाडी आम्ही विकत होतो.
हं.
ते पेटण्याचा काही प्रश्नच आला नाही, कारण ते रेप्युटेड होतं.
बरं, याला लायसन्सची काय प्रोव्हिजन आहे?
हा, लायसन्स compulsory आहे.
RTO
हां.
जे 25च्या अबाव स्पीड आहेत ना, त्याला कंपल्सरी लायसन आहे. विदाऊट रजिस्ट्रेशनवाले पण आहेत, त्याला 25चा स्पीड.
आता हे रजिस्ट्रेशन कुठं होतं याचं? RTO कुठं असतं?
हा, RTOला, RTOला
म्हणजे हे इतर गाड्यांसारखंच आहे,
बरं.
वसई विरार.
फक्त ती 25चा जो स्पीड आहे त्याची रजिस्ट्रेशनची गरज नाही.
त्याला रजिस्ट्रेशन बरं.
म्हणजे ते आपल्या गावातल्या गावात महिला फिरवतात, लहान मुलं फिरवतात, Cycle type.
सायकल टाईप.
ती तिला लायसन्सची गरज नाही.
मेट्रो
बरं.
ती पण गाडी आमची म्हणजे चालली सुरुवातीला, पण नंतर महिला किंवा लहान मुलंच घेतात ती गाडी.
बरोबर.
रेंज पण कमी आहे तिला, 40 किलोमीटरपर्यंत.
आणि त्यामुळे रेंज
आता हे 150 किलोमीटर आहे.
म्हणजे गावातल्या गावात कुठेतरी फिरायचं असेल तर.
हां, लोकल.
भाजीपाला घ्यायला महिला, मुलं त्यांना ठीक आहे ते. पण तिला एवढा रिस्पॉन्स नाही मिळाला आम्हाला, मग ते आम्ही नाही केलं.
हं.
ही गाडी
आता इथं व्हाईट कलर.
किंमत 1 लाखपासून सर स्टार्ट आहे, 1.5 लाखापर्यंत आहे.
हिची किंमत खूप
हॅलो.
तशी प्राईस.
हॅलो. ओव्हर स्पीडनं ॲक्सिडेंट जास्त आहेत. म्हणजे काय झालं आहे आता की गाड्या तर अशा झिरो डाऊन पेमेंटवर मिळत आहेत आणि त्यानंतर त्यांचा प्रॉब्लेम असा होतो की ते कोणते हेल्मेट घालत नाहीत, त्यांच्याकडे कोणते लायसन्स नसतात, ट्रिपल सीट, दारू पिऊन चालवणे हा सगळा प्रकार आहे आणि त्यामुळं फेटल ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे.
घराघरात खूप खूप आहे.
ॲटलिस्ट म्हणजे आता या गाडीवर समजा तीन लोक जरी बसले तरी स्पीड किती इथं, स्पीड इथं किती?
स्पीड कमी होणार. जर एकटा माणूस असेल ना, तर स्पीड तुम्हाला 70चा आहे तिचा.
हां,
जर तुम्ही लोड देऊन त्याच्यावरती बसले तर ते 60पर्यंत स्पीड.
असं 60च्या स्पीडला माणूस मरत नाही एवढं तर हातपाय मोडल.
मारत नाही.
पण आता काय पर्याय नाही. आपण कारवाई करू लागलो की मग आदिवासीवर कारवाई करताय असं मग बोंबाबोंब.
हा.